डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो हत्या झाली, आपण हत्याच म्हणू शकतो की त्यांची जी हत्या झाली किंवा निर्घृण खून झालेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आजच सर्वांनी आम्ही कॅन्डल मार्च, त्याच्यामध्ये सर्व सर्व पक्षाचे लोक एकत्र होत होतो आम्ही आणि फक्त संपदा मुंडे यांना न्याय मिळवण्यासाठीच हा मोर्चा होता. आणि आमची एकच मागणी आहे की एस I T स्थापन झाली पाहिजे आणि संपदा मुंडेला न्याय हा मिळालाच पाहिजे. ज्या दिवाळीच्या दिवशी अगदी तिने घरी यायला पाहिजे होतं सुट्टीमध्ये, तिथं तिचा मृतदेह आला. त्या आईवडिलांना, त्या गावकऱ्यांना किती अगदी अंगावर कोसळलं, म्हणजे ते ढग कोसळल्यासारखं झालं.
नाही, आता सर्वांना जे वाटतं त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि अशी जर सततच महिलांच्या बाबतीत असं घडत असेल तर महिलांनी शिकायचं की नाही? आता आम्ही त्यांच्या घरी जाऊन काल प पाहणी केली तेव्हा पाहिलं की त्यांच्या घरामध्ये पाच डॉक्टर आहेत, म्हणजे मुली पण आहेत आणि मुलं पण आहेत आणि त्यांच्या गावातल्या ज्या काही मुली आहेत त्या M B B S already करत आहेत, तर त्या भीतीपोटी रिटर्न आलेल्या प- आहेत.
बीडमध्ये आज कॅन्डल मार्च निघालाय डॉक्टर संपदा मुंडे या प्रकरणावरून. हे पूर्ण प्रकरण जे आहे ते पूर्ण देशभर गाजतंय आणि महाराष्ट्रभर देखील या ठिकाणी कॅन्डल मार्च असतील किंवा मोर्चे देखील निघण्याची शक्यता या बीडच्या ठिकाणाहून वर्तवतोय आपण. आणि राष्ट्रवादीच्या नेते देखील माझ्यासोबत आहे, ते कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेत. काय नेमकी मागणी असणार आहे आज प्रामुख्यानं?
डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो हत्या झाली, आपण हत्याच म्हणू शकतो की त्यांची जी हत्या झाली किंवा निर्घृण खून झालेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आजच सर्वांनी आम्ही कॅन्डल मार्च, त्याच्यामध्ये सर्व सर्व पक्षाचे लोक एकत्र होत होतो आम्ही आणि फक्त संपदा मुंडे यांना न्याय मिळवण्यासाठीच हा मोर्चा होता. आणि आमची एकच मागणी आहे की एस I T स्थापन झाली पाहिजे आणि संपदा मुंडेला न्याय हा मिळालाच पाहिजे. ज्या दिवाळीच्या दिवशी अगदी तिने घरी यायला पाहिजे होतं सुट्टीमध्ये, तिथं तिचा मृतदेह आला. त्या आईवडिलांना, त्या गावकऱ्यांना किती अगदी अंगावर कोसळलं, म्हणजे ते ढग कोसळल्यासारखं झालं. अगदी आपण पाहू शकतो की ही निर्दयी घटना घडलेली आहे, त्याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि अशा घटना घडूच नये आणि कुठेतरी महिलांना किंवा मुलींना जी भीती वाता वा भीतीचं वातावरण झालेलं आहे ते भीतीचं वातावरण कमी झालं पाहिजे, एवढंच आमचं महिलांचं म्हणणं आहे.
तुमची काय प्रामुख्यानं मागणी या पूर्ण प्रकरणाकडे पाहता?
नाही, आता सर्वांना जे वाटतं त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि अशी जर सततच महिलांच्या बाबतीत असं घडत असेल तर महिलांनी शिकायचं की नाही? आता आम्ही त्यांच्या घरी जाऊन काल प पाहणी केली तेव्हा पाहिलं की त्यांच्या घरामध्ये पाच डॉक्टर आहेत, म्हणजे मुली पण आहेत आणि मुलं पण आहेत आणि त्यांच्या गावातल्या ज्या काही मुली आहेत त्या M B B S already करत आहेत, तर त्या भीतीपोटी रिटर्न आलेल्या प- आहेत. मग ह्यांना सुरक्षा कधी भेटणार? एक महिलाचा सर्वांचाच म्हणून जर विचार केला, आम्ही असो, आमच्या मुली असो, कोणी असो, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कुणीतरी ह्याचं अं, प्र- म्हणजे पुढाकार घेऊन हे थांबवलं पाहिजे, ज्यांच्या कोणाच्या हातात असेल त्यांनी.
जे हातावर सुसाईड नोट लिहिली आहे त्या दोन आरोपी विरोधात कारवाई झाली आहे, मात्र इतर निगडीतचे त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा खासदार निगडीत या अगोदर संपदांनी जी मागणी केली होती यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आज या कॅन्डल मार्च दरम्यान आहे का?
हो आहे ना, सर्वजण तत्परच आहेत आणि सर्वजण सखोल त्याचं अं, हे करत आहेत, अं, शोध घेत आहेत की हे काय आहे आणि म, पाळामुळाशी जाऊनच शोध करत आहे.
म्हणजे आज.
काही काही विरोधकांनी अगदी महिला आयोगावर खूप आक्षेप घेतलेला आहे, पण मी आपल्याला सांगू इच्छिते माध्यमाद्वारे, अगदी महिला आयोगाच्या अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर यांनी पहिल्या दिवशीपासून संपदा मुंडे यांना न्याय मिळावा म्हणून त्यांनी पोलीस प्रशासनांना तशा प्रकारे सूचना दिलेल्या आहेत. आजही त्या फलटणला तिथे गेल्या होत्या उपजिल्हा निरीक्षक उपजिल्हा रुग्णालयामध्ये, तिथे त्यांनी सखोल चौकशी केलेली आहे. आणि आक्षेप घेण्याऐवजी आपण सर्वात पहिली गोष्ट की संपदा मुंडेला न्याय कसा मिळाला पाहिजे हे आपण सर्वांनी फोकस केलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या बीडमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडी, या बीड.